नमस्कार मंडळी, चला आपला खुराक चालू झालेला आहे. महाराष्ट्रातलं फेमस हे आपल्या आवडीचं. चला तर आज बेसन बनवत आहे पिठलं आणि याचा टमाट्याचा ठेचा, खूपच मस्त आजचं जेवण. वा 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 वा. चला पीठ कालवून घेतलेलं आहे मस्तपैकी आणि तेल टाकायचं आहे त्याच्यात. आता राई जिरं टाकूया, राई जिरं तर पाहिजेच. आणि कांदा भरपूर घ्यायचा. राई जिरं टाकलं आहे, कांदा टाकला आहे, कढीपत्ता टाकलेला आहे, कांदा भरपूर घेतला आहे आणि हिंग टाकायचं आहे. मस्तपैकी कांदा परतून घ्यायचा आहे. आपल्याला झणझणीत बेसन बनवायचं आहे. आता हे अद्रक नाही आहे, लसूण आणि हिरवी मिरची बारीक कुटून घ्यायची, ती टाकायची, कापून नाही टाकायची, कुटून टाकायची, म्हणजे खूप चांगलं होतं. तर टमाटे पण टाकायचे त्याच्यामध्ये. टमाटे टाकून मस्त परतून घ्यायचं आहे. टमाटे थोडेसे मऊ होऊन द्यायचे आहेत. त्याच्यानंतर टाकायचं आहे आता चवीप्रमाणे मीठ. मीठ थोडं थोडं टाकायचं, कारण का जास्ती झालं खारट ना तर बरं नाही वाटत बेसन, त्याच्यासाठी. आणि मिरच्या जे कुटून घेतल्यात ना, लसूण आणि मिरची, त्याच्यात पण कुटायच्या टायमाला मीठ टाकलं होतं, म्हणून मी आता थोडंसंच मीठ टाकलं. चला तर आता बेसन जे कालवून ठेवलं होतं की नाही, आता ते टाकून द्यायचं आहे आपल्याला. टमाटे पण नरम झालेले आहेत आणि बारीक गॅसवर आपल्याला ढवळतच राहायचं, ढवळतच राहायचं आहे बेसन, म्हणजे शिजेपर्यंत खाली बसत नाही आणि कुमट वास येत नाही, म्हणजे चांगलं शिजलं जातं आहे बेसन. त्याच्यानंतर आपल्याला झाकण ठेवून द्यायचं आहे. झाकण ठेवून झालं का वरनं कोथिंबीर टाकायची आहे. झालं आपलं बेसन तयार. आता आपण ठेचा बनवूया टमाट्याचा. टमाट्याचा ठेचा आणि बेसन आणि भाकर, खूपच मस्त जेवण हे. हेच जेवण जर कधी शेतात खाल्लं ना तर काय मस्त मजा येते. चला आता मिरच्या मस्त धुवून घेतलेल्या आहेत देठा काढून आणि आता तव्यावर भाजून घ्यायचं आणि तव्यामध्येच रगडून घ्यायचं आहे. मी तांब्याने रगडते तव्यात. आणि मिरची भाजून झाल्याच्या नंतर टाकायचं आहे आपलं टमाटे. टमाटे पण मऊ होऊन द्यायचं आहे आणि मस्त बारीक करून घ्यायचं आहे लसूण टाकून. चला आता लसूण टाकून देऊया, खाली उतरून घ्यायचं आहे तवा, लसूण टाकायचं आहे. आणि आता गलासाने नाही जमत, आता तांब्याच घ्यायला चालली आहे. नाही नाही, गलासानेच वाटत आहे. चला झालं आहे बारीक. चला आता आपण घेऊया जेवण वाढून. आणि आता मीठ टाकलं, मीठ टाकून पुन्हा रगडून घ्यायचं आहे. गलासाने घ्यायचे आहे, तांब्याने घ्या. मी हमेशा तांब्यानेच घेते, पण आता गलासाने घेतलं आहे. चला झालं आहे बारीक. आता याच्यात तेल टाकायचं कच्चं कच्चं तेल टाकून भाकरीबरोबर खूपच मस्त लागतो आहे ठेचा खुरडा. आणि डब्यात घालून ठेवते मी, जे कधी पण खायला. मला तर रोज लागतो हा. व्हिडिओ आवडला सबस्क्राईब करा, लाईक करा.